नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण मालवण एक्सप्लोअर करतोय, तर आज आपण एक सुंदर मंदिर आज एक्सप्लोअर करणार आहोत. हे बघा, आपले मित्र आहेत आणि पाठी आपली बाकी गँग आहे, त्यांनाही दाखवेन तुम्हाला मी. पण आज सुंदर मंदिर आपण एक्सप्लोअर करणार आहोत. त्याच्या आधी तुम्हाला दाखवतो कोकणातील घरे, जी जुनी घरे कशा पद्धतीचे असतात बघा. आमच्या साईडला हे बघा कौलारू घरे बघा, पूर्ण लाकडी ही घरे ही कोकणातच तुम्हाला जास्त प्रमाणात दिसतील. आता थोडा प्रमी कमी प्रमाण झालं आहे, कारण आता सर्व प्लास्टरवाले घरं आणि पत्रा वगैरे टाकतात, पण हे कौलारू घरांची मजा वेगळीच आहे. तर आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुणगे येथील श्री भगवती देवी मंदिर. तर आपण मालवणला आलोय, तर आपण प्रसिद्ध ठिकाणी असणारी कुणकेश्वर मंदिर तर आपण एक्सप्लोअर केलं आहे आणि आता आपण हे मंदिर एक्सप्लोअर करणार आहोत, कारण इथे दोन जानेवारी दोन हजार सव्वीस ते सहा जानेवारी दोन हजार सव्वीस ते भव्य दिव्य अशी जत्रा असते. त्याच्या आधी आपण तयारी वगैरे बघणार आहोत आणि तुम्हाला पॉसिबल असेल त्या जत्रेला नक्की जावा, कारण तुम्ही यूट्यूबला जर सर्च केलात मुणगे भगवती देवी मंदिर जत्रा तर तुम्हाला व्हिडिओ येतील. बघा कांतारा पिक्चरमध्ये कशा आपल्या रीती वगैरे दाखवल्या आहेत, परंपरा, तशीच इथे परंपरा आहे. हा बघा, आता आपण प्रवेश करतोय मंदिरामध्ये. हे बघा दिव्य ज्योत आहे सुंदर अशा. त्यानंतर बघा हे आहे भगवती मंदिर. तुम्हाला बोललो ना जत्रेची तयारी चालू आहे. बघा पूर्ण लाकडी मंदिर आहे. बघा इथे जत्रेची तयारी चालू आहे. हे बघा स्तंभ बघा तुम्ही कशी कलाकृती केलेली आहे. हा पूर्ण बाहेरचा परिसर आहे मंदिराच्या. आता आपण हॉलमध्ये जाणार आहोत. हे बघा इथे झूम करून वाचा तुम्ही, इथे जत्राचा माहिती दिलेली आहे.
हे मंदिर पाहता क्षणी तुम्हाला.
तुम्हाला समजेल की हे मंदिर खूप जुने असणार. तर हे मंदिर दोनशे वर्षापेक्षा जास्त जुने आहे आणि इथे असणारी देवी महिषासुरमर्दिनी रूपातील मूर्ती आहे, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे.
हे बघा, आणि इथे खूप साऱ्या पाषाणावरती मूर्ती आहेत, त्याही तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा, इथे लाकडी काम वगैरे. हे बघा, इथून आता आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत मंदिराचे दर्शन घ्यायला. त्यानंतर मी तुम्हाला मंदिराचा पूर्ण इतिहास सांगणार आहे. हे बघा, हा मुख्य गाभारा आहे आणि तिकडे बघा, तिकडे जी खांबकाठी आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्या आधी बघा कसला सुंदर हे मंदिर आहे, लाकडी मंदिर. तिकडे बघा, तिकडे कळा वगैरे लावली जाते. कोकणातले तुम्ही असाल तर तुम्हाला माहीत असेल, देवाला नवस वगैरे त्या टाईपमध्ये असते कला वगैरे, कारण कोणताही कार्यक्रम असतो त्यावेळी कला लावतात. त्याआधी बघा, ह्या पाच खांबकाठी आहेत, या जत्रेत नाचवल्या जातात. तुम्ही यूट्यूबला सर्च करा. आणि आता तर दोन तारखेला हे चालू होणार आहे जत्रा, त्यावेळी तुम्हाला समजेल. आणि ही आहे बघा भगवती देवी, महिषासुरवर्धिनी रूपातील ही मूर्ती आहे पाषाणी. हे बघा, तिथे कळा वगैरे लावली जातात, कारण आता जत्रा वगैरे आहे त्याचेच असणार. चला, हे बघा, इथे ग्रामस्थ आहेत सर्व जमलेत. त्यानंतर बघा पूर्ण हे मंदिराचा गाभारा आहे. हा बघा काम बघा, तुम्हाला जवळून दाखवतोय काम बघा मंदिरातला कसला सुंदर.
चला
आपले दर्शन वगैरे झाले. आता तुम्हाला देवीबद्दल थोडी माहिती देतो. हे मंदिर पेशवेकालीन असल्याचे मानले जाते. देवीची महिषासुरमर्दिनी रूपातील मूर्ती आहे. ती सुमारे दोनशे वर्षापूर्वी स्थापित केली आहे. तसेच हे मंदिर कोकणातील निसर्गरम्य परिसरात आहे आणि तेथे विविध सण साजरे केले जातात. त्यामुळे या देवीला खूपच महत्त्व आहे. आणि आता तर दोन जानेवारी ते सहा जानेवारीपर्यंत खूप मोठी जत्रा या मंदिरात दरवर्षी जानेवारीच्या महिन्यात असते. मुणगे गावचे प्रमुख ग्रामदैवत आहे आणि कोकणातील भाविकांसाठी एक महत्त्वाचे शक्तिपीठ आहे. भगवती मंदिरात प्रवेश केल्यावर भाविकांचे मन शांत व प्रसन्न होते. गाभाऱ्यामध्ये ही देवी महिषासुराचे मर्दन करीत आहे. काळ्या पाषाणात ही मूर्ती कोरलेली आहे. हातामध्ये त्रिशूल जो महिषासुराच्या मानेवर ठेवला आहे, दुसऱ्या हातात तलवार, तिसऱ्या हातात शंख व चौथ्या हातात ढाल, गळ्यात कवड्याच्या माला अशी सुंदर आकर्षण मूर्ती आहे, जी की मी तुम्हाला थोड्या टाइम आधीच दाखवली आहे. मंदिराची रचना आकर्षक असून मूर्तीची स्थापना करून सुमारे एकशे तीस वर्षाचा काळ लोटला आहे. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये ह्या देवीचा शताब्दी महोत्सव झाला होता.
आता तुम्हाला मी जी पालखी दाखवली ती बघा, कोकणात प्रत्येक ठिकाणी पालखी असते, ती एवढी जड नसते, पण या ठिकाणी असणारी पालखी खूपच जड आहे. हे बघा, जत्रेबद्दल माहिती आहे ती तुम्ही झूम करून वाचा आणि तुम्हाला पॉसिबल असेल त्या जत्रेला नक्की या, कारण कांतारामध्ये तुम्ही जे सीन बघितलेत तसेच काय पद्धतीची इथे जत्रा असते. आता तुम्हाला या मंदिराच्या साईडला असणारे सर्व देव मी दाखवणार आहे. त्याच्या आधी बघा कसं सुंदर असं काम आहे या मंदिराचं लाकडी. आता तिकडे देवी देवता तुम्हाला मी दाखवणार आहे, त्यांचीही मी तुम्हाला माहिती देतो. देवी भगवती मंदिराच्या आवारातील मंदिरे देवी अनुभवनी, देवी पावणाई, देवी भाव्य, देव गंगो, देव नवनाथ, देव गायगरब, देव ब्राह्मण असे खूप सारे देवस्थाने इथे आहेत. मंदिराच्या मागील बाजूस देव महापुरुषांचे ठिकाण आहे. देवी भगवती मंदिरात नवरात्रोत्सव, दसरोत्सव, त्रिपुरारी पौर्णिमा, शिमगोत्सव, गणेशोत्सव, देवदीपावली आदी उत्सव साजरे केले जातात. दर तीन वर्षांनी देवीची तरंगासह गावात डालपस्वारी होते.
श्री भगवती देवी हे जागृत देवस्थान आहे. आदिमायेचा अवतार व स्थानिकांच्या अटल श्रद्धेचा केंद्रबिंदू असलेली ती भगवती देवी. तेथील देवीचा वर्ष वार्षिकोत्सव हा सलग पाच दिवस चालतो. तो दरवर्षी पौष पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा सुरू होतो आणि त्याच्या पाचव्या दिवशी ललिताने सांगता होते. एका आख्यायिकेनुसार भगवती देवी काशीहून मुणगे येथील पाडावे कुटुंबियांच्या घरी वास्तव्याला आली होती, म्हणून तिचे माहेर या गावातील पाडाव्यांच्या घरी आहे असे समजले जाते. त्यामुळे देवीची ओटी पाडावे यांच्याच घरी भरली जाते. उत्सवकालात देवीचे स्नान झाल्यावर सकाळी देवीस वस्त्रालंकार व कवड्याच्या मालेने सजवले जाते व तिची विधिवत पूजा करतात.
देवी दर तीन वर्षांनी कारिवणेवाडीतील पाडावे यांच्या घरी माहेरपणाला येते. त्यास देवीची माहेरस्वारी असे म्हणतात. देवी दुसऱ्या दिवशी पूजा अर्चा महानैवेद्य झाल्यावर वाजत गाजत पुन्हा मंदिराकडे निघते. चैत्र महिन्यात देवीची एक महिना पालखी असते. त्यावेळी मंदिराच्या आवारात गुढी उभारली जाते. पालखीच्या वेळी बारा पाचव्याच्या मानकऱ्यांच्या वसंत पूजा केल्या जातात. देवीचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे वार्षिक यात्रोत्सव आहे. या जत्रेच्या कालावधीत दूरवरच्या गावातील भाविक देवीच्या दर्शनासाठी, नवस करण्यासाठी, फेडण्यासाठी आणि ओटी भरण्यासाठी तेथे येतात. ही देवी नवसाला पावणारी देवी म्हणून प्रश
प्रसिद्ध पूर्ण महाराष्ट्रभर आहे. दोन तारखेला जत्रा चालू होणार आहे. त्यामध्ये गोंधळी गायन, संगीत भजने, प्रवचन व पुराण वाचन, देवीची आरती, पालखी मिरवणूक, कीर्तन असे वेगवेगळे कार्यक्रम इथे होणार आहेत. तर तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही यात्रेला नक्की जावा. यात्रेच्या कालावधीत मंदिर परिसर विद्युत रोषणाईने सजवला जातो. दूरवरच्या भाविकांची मंदिराच्या शेजारीच असलेल्या भक्त निवासात राहण्याची सोय केली जाते. देवीचा डालप स्वारीचा सोहळा सुद्धा अविस्मरणीय असतो.
त्या साईडला कोकणात जटाला लावल्या जातात, त्या लावल्या जातात.
तर तुम्ही सिंधुदुर्गात आलात तर या मुणगे गावच्या भगवती देवीचे दर्शन नक्की घ्या, कारण ही देवी नवसाला पावणारी देवी म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला तर तुमच्या मित्रांना वगैरे शेअर करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती खूप सारे मंदिराचे व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेत आणि याच्या पुढेही केले जाणार आहेत. आणि असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.